नमस्कार मित्रांनो, आज आनंददायी शनिवारमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हालदोला येथे आपण एक छोटासा खेळ घेणार आहोत. या खेळामध्ये सगळ्या विद्या वर्गातले जे विद्यार्थी आहेत एक ते आठवीचे, ते असे गोलाकार उभे आहेत आणि आपण बघत आहात की आपल्या समोर इथं सेंटरमध्ये खूप सारे असे चॉकलेट ठेवलेले आहेत. आता हे चॉकलेट कशासाठी ठेवलेत आणि हे विद्यार्थी कशासाठी उभे आहेत हे थोडंसं मी तुम्हाला समजून सांगतो. आज आपण या विद्यार्थ्यांना सांगणार आहोत की हे चॉकलेट आहेत आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने चॉकलेट घ्यायचे, कसेही घ्या, कितीही घ्या, ज्याला जसं जमतंय तसं घ्या. हां, आणि नंतर हे चॉकलेट घेत असताना काय प्रकार घडतो ते आपण बघू आणि त्याच्यानंतर मी विद्यार्थ्यांनाच प्रश्न विचारणार आहे की बाबा हे चॉकलेट कसे वाटले गेले पाहिजेत किंवा काय वाटलं तुम्हाला. तर या वेगळ्याशा खेळाचं जे उद्देश आहे तो काय आहे तोही मी तुम्हाला खेळाच्या नंतर सांगणार आहे. तर आपण या विद्यार्थ्यांना बघू शकता, सगळे विद्यार्थी गोलाकार उभे आहेत. आमच्या शाळेतले सर्व शिक्षक आणि शिक्षिका देखील इथे आहेत. तर आपण आता या खेळाला सुरुवात करूया. तू काय कर, तिथं उभा राहा. आता इकडे बघा, फक्त खायचे नाही हा, फक्त खायचे नाही. मी ज्यावेळेस म्हणन, इकडे बघा, मी म्हणन वन टू थ्री तेव्हा सगळ्यांनी हे करायचे बरं का. चला वन, हा चला पुन्हा एकदा वन टू थ्री. ए जवळ ये लवकर, जवळ शूटिंग काढ. थांब थांब थांब. हा आता माझ्याकडे घे. हा इकडे बघ, इकडे घे, इकडे घे. बघा चॉकलेट सगळ्यांना घ्या म्हटल्यानंतर कसा प्रकार आपल्या समोर घडलेला आहे. काही मुलं एकमेकांच्या अंगावर पडलेत, काहींनी तिकडं लुटालूट केलेली आहे, तिकडं लुटालूट केलेली आहे. कुणी खाऊ नका सध्या, कुणी खाऊ नका. आणि ज्या ठिकाणी आपण ठेवलं होतं ते सगळं असं झालेलं आहे. आता बंद कर. आता मी काही जणांना प्रश्न विचारतो, सगळे लक्ष द्या, लक्ष द्या सगळे. चला, ज्यांना एक मिळालं त्यांनी हातवर करा. एक वाले किती आहेत? चार. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. चौदा जणांना एक एक मिळाले, हात खाली करा. दोन दोन ज्यांना मिळाले त्यांनी हातवर करा. एक दोन तीन चार. चला तीन तीन मिळाले अशांनी हातवर करा. एक दोन तीन. चला चार चार.
पाच पाच ज्यांना मिळाले त्यांनी हातवर करा. सहा मिळाले त्यांनी हातवर करा. सहा वाली एक आहे,
सहा येतो फक्त, जास्त आहे हा.
कुठे आहे आणखी? हिला पण सहा मिळाले. चला
कोणी कोणी घेतल्या
बरं, सात मिळाले त्यांनी हातवर करा. बोलू नका, मीटिंग चालू आहे, नीट उभा राहा. सात मिळाले त्यांनी हातवर करा. आठ, आठ ज्यांना मिळाले, आठ मिळाले त्यांनी हातवर करा.
नाही तर सगळे हा खेळ होता आपला.
बरं, नऊ ज्यांना मिळाले त्यांनी हातवर करा. बर, मोज बरं, नऊ आहेत का ते? बरं ठीक आहे. दहा मिळाले त्यांनी हातवर करा. दहा, दहा. आता लक्ष द्या, आता इकडे बघा. आता तुम्ही हे जे चॉकलेट आहे तुमच्या पद्धतीनं वाटा. आता तुम्हाला कोणाला कसे द्यायचे जागच्या जागी मी बघतो कसे वाटतं तुम्ही. बघा आता तुम्हाला मिळालेले आहे ना, बघा आता तुम्हाला कोणाला देऊ वाटतात नाही देऊ वाटत ठेवू. बघा आता कसे वाटतात मी बघतो आता.
ती वाटतं का तुम्हाला बस? आता आमची काय हात बरं.
एक बाकी काही विचारू नका, तुमची मर्जी.
सर देऊ वाटत नाही म्हणे.
बरं ए ऐकून घ्या, चला चला, हे पण फार महत्वाचं आहे. चला, ज्याला ज्याला तुम्हाला देऊ वाटतंय कसं ते वाटप करता ते मला बघ. ए जागीच जागीच, जागा सोडायची नाही, जागा सोडायची नाही,
अरे तुला एक ठेव ना.
जागा नाही सोडायची बाबा, जाग्यावरूनच ना. ज्याला वाटू वाटले फक्त जागच्या जागी. बघा चला, झालं का वाटप?
खरंय, देऊन वाटत आहे
हा, तू कोणाला दिले? कोणाला द्यायला चालला तू अगोदर? भावाला ना? मग म्हणजे मित्राला का?
म्हणजे तुम्हाला द्यायचं असेल तर द्या, नसेल द्यायचं राहू द्या.
मित्रालाच ना? बर, आणखीन वाटले का?
हिने तर हिच्याकडे असून सुद्धा घेऊन टाकली.
तुम्ही वाटला?
कोणाला नाही भेटलं,
तू कोणाला दिले? शिवकन्या. शिवकन्या कोण आहे? बहीण आहे ना?
कोणाला नाही भेटले.
बहीण आहे, बरोबर. तू कोणाला दिले? ही कोण आहे? बहीण आहे. तू कोणाला दिले?
माझ्याकडेच एक होत.
तुझ्याकडे एक होतं, तू काय देणार आहे? फाटका खाईन का फाटका देईल का? चला हा, आणखीन तू कोणाला दिले रे? गोपालला. आता इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या.
तर एक एक उदाहरण असं आहे, माझ्याकडे असून सुद्धा बॅचून घेतलं.
हा, आणखीन घेतलं का?
आणि
हा, आता इकडे बघ.
घेतलं आणि काही ना द्यावंच नाही वाटलं.
हा, आता इकडे बघा मी काय काय सांगतो. अगोदर आपण चॉकलेट घ्यायला सांगितले, चॉकलेटवर सगळे मुलं तुटून पडले, एकमेकाच्या अंगावर पडले, पालते उलते कसे पडले, बरोबर आहे? बरं, सगळ्यांना सारखे मिळाले का? कमी जास्त मिळाले का नाही? बरं, किती जणांना असं वाटत होतं बरं की बाबा सगळं आपल्यालाच मिळावं? हात वर करा. किती जणांना असं वाटतं की सगळ्याला सारखे सारखे भेटावं? सारखे सारखे मिळाले का? सारखे नाही. बरं, चॉकलेट आले तुम्हाला तर तुम्ही दिले कोणाला? जवळच्या मित्राला.
बहीण भावाला. लांबच्याला दिले का कोणाला? नाही. तर मुलांनो, या ऍक्टिव्हिटीमधून, या कृतीमधून मला एक गोष्ट अशी तुम्हाला सांगायची की तुम्हाला समजली का नाही ते सांगा, की आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये कायदा कशामुळं आहे? जर कायद्यानं एखादी योजना, एखादं काही तुमच्या फायद्याची गोष्ट जर ती तुम्हाला द्यायची असेल आणि तुमच्यासारखेच सगळे जर तुटून पडले तर ती सगळ्यांना भेटेल का? मग त्याच्यासाठी काय पाहिजे? नियम पाहिजे. त्याच्यासाठी काय पाहिजे? कायदा पाहिजे. आणि हे नियम आणि कायदा हे सगळं कोणत्या पुस्तकात लिहिलेलं आहे? हे भारताच्या भारतीय संविधानामध्ये लिहिलेलं आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये हे नियम लिहिलेले की सगळे जणांना समानतेनं कोणत्याही गोष्टीचा लाभ झाला पाहिजे. आता हे शंभर चॉकलेट आहे ना, आपण मुलं किती आहे? पन्नास. म्हणजे सगळ्यांना किती किती मिळायला पाहिजे होते? दोन दोन. पण काहींकडे किती गेले? आठ गेले, दहा गेले, काहींना एक दिलाय. बरं, ज्यांनी घेतलं सगळं लुटून त्यांनी कोणाला दिलं? जवळच्या भावाला, बहिणीला, नातेवाईकाला, मित्रांना. तर याच्यातून आपण या ऍक्टिव्हिटीमधून हे शिकलेलो आहोत की कोणत्याही गोष्टीसाठी कायद्याची गरज असते. कळालं का तुम्हाला? वाटलं का तुम्हाला? वाटतं का कायदा पाहिजे? बरं, मग आता कसे वाटतं तुम्ही सगळ्यांना? आता एक जण काय करा, सगळे चॉकलेट गोळा करा अगोदर. कोण करतंय? हा चला, दोन जण गोळा करा. चला सगळे चॉकलेट गोळा कर.
म्हणजे हा याला याला द्या, कारण याने ज्याच्याकडे सापडलो त्याने पूर्ण देऊन टाकू दुसऱ्याला.
गोळा करताना घे. हा दिले, चला.
तुला प्राधान्य दे.
बरं, काही जण असे होते की देण्याची इच्छा नव्हती, काही जणांची असून पण घेण्याची इच्छा होती.
ए तू इकडून टाकी देऊन द्या ना सर.
घ्या पटापटा घ्या, घ्या सगळ्यांनी, देऊन टाका सगळ्यांनी.
ए सगळे दे, देऊन टाक. द्या द्या द्या, सगळे देऊन टाक, एकही नको राहू तू.
चला द्या लवकर. हा आहे बस. आता एक मुलगी जमा करायला लागेल, मी पडन याच्या हातात तुला.
हा ते पुढचे घ्या रे तुम्ही.
हा, पुढची तू थांब, आता पुढचे तू जमा कर, कर जमा. चला जमा कर, पटापटा जमा करा, करा जमा.
हा पुढचे घ्या तुम्ही लगेच.
चला. हा आता याचा हात भरलेला आहे. झाले का सर्व जमा? आता तिघ जण इथं उभा राहा.
टाक ना त्याच्यात, टाक त्याच्याकडे दे रे तेवढं.
हा राहिले का तिघ जण? आता इथं उभा राहा, असं इथं उभा राहा. हे बघा, आता आपण हे चॉकलेट जमा केलेत.
तिथं उभा राहा, तिथं तिथं पलीकडं.
आता आपल्याला सगळ्यांना हे समसमान वाटायचे. चला अमृता आणि राजकन्या, आता सगळेजण मोजायचेत आणि सगळ्यांना समान समान चॉकलेट वाटायचे. चला वाटा वाटा आता सगळ्यांना. आता बघा कोणी कोणाच्या अंगावर पडतं का बरं वाटताना? बघा
वाट ना वाट ना.
इथं काही गोंधळ उडाला का? दंगल झाली का? आणि अगोदर घ्या म्हणलं तर कसं झालं? तर वाटपासाठी कोणाला काही देण्यासाठी नियमांची गरज असते. बघा आता सगळे कसे सगळ्यांना बरोबर समान भेटतील. द्या सगळ्यांना पटपट. चला जा, चला पटपट द्या.
हे काय झालं रे, नियम कायदा हे सगळं आलं याच्यात आता.
चला, हा आलं का तुम्हाला ऍक्टिव्हिटी मध्ये?
नियमानुसार असं मिळतं आपल्याला, कायद्यानुसार असं मिळतं.
घे रे इकडे माझ्याकडे. ए बेटा
दोन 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 ये तू मध्येच घुसला का?
इकडे नाही, इकडे. तर मित्रांनो, आपण या ऍक्टिव्हिटी मध्ये बघितलं की कायदा आणि सुव्यवस्था आणि नियम किती आवश्यक असतात.
घ्यायचा असेल तर घे, नाही तर जा घरी.
भारतीय संविधानामध्ये प्रत्येक माणसाला न्याय मिळावा, समता समानता प्रस्थापित व्हावी यासाठी कलम चौदा मध्ये आपल्याला समानता दिलेली आहे.
तिकडे झालं का? हे राहिले सगळे, ही पण राहिले. त्यांना त्यांना ते राहिले, त्यांना त्यांना दोन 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 दोन
आणि या पद्धतीने आपण जर वाटप केलं तर नक्कीच तळागाळातील वंचित, मागासवर्गीय, अल्पसंख्याक आणि स्त्रिया या सर्वांना समान न्याय मिळेल.
दे त्याला बी शिंदेला. कोण राहिला अजून?
तर या ऍक्टिव्हिटीमधून आपण बघितलं, न्यायामुळं, कायद्यामुळं सर्वांना न्याय देखील मिळतो.
त्या राहिले.